सचिव असल्यामुळे बाबासाहेब पाटील, पण त्यांचं आता इथं कॉलेजवर काय हे राहील?
बाळ भगवान शिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली. या ठिकाणी बाळ भगवान शिक्षण संस्था, बाळ म्हणजे बाळासाहेब जाधव सन्माननीय मंत्री महोदय साहेब आणि भगवान म्हणजे भगवान सिंग गुरुजी, त्यांना आपण शिक्षण महर्षी म्हणतो. त्यांनी उदगीर, अहमदपूर आणि पंचक्रोशीमध्ये शाळा, महाविद्यालय या माध्यमातून शिक्षणाचा शिक्षणासाठी म्हणजे आपला भाग हा ग्रामीण भाग आहे, त्यासाठी त्यांनी विविध शैक्षणिक संस्था स्थापन करून इथले विद्यार्थी, ग्रामीण भागातले विद्यार्थी शिकावं त्या अनुषंगानं त्यांचं नेहमी सतत प्रयत्न असते. साहेबांनी इथं इसवी सन दोन हजार पाच साली संत तुकारामाच्या नावानं विधी महाविद्यालय उघडलं आहे, जे की तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. तर आमचं हे कॉलेज दोन हजार पाचपासून नॉन ग्रँट बेसिसवर आहे. तरी साहेबांनी नेहमी सतत आम्हाला सपोर्ट करत असतात. कॉलेज आम्ही चालवतो, ग्रामीण भागात असूनसुद्धा इथं प्रत्येक वर्षी कमीत कमी वीस ते पंचवीस वकील होतात. आपल्याकडे एकशे वीस विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. आणि आताच जसं मागेच विधानसभे निवडणूक पार पडली, त्यामध्ये आदरणीय आमदार साहेबांनी अगदी वनवे जे म्हणतो आपण निवडून आलेले आहेत. आणि आम्ही ईश्वरांना जे प्रार्थना करत होतो की साहेबांना मंत्रिपद भेटावं, तर साहेबांना कॅबिनेट मंत्रिपद भेटलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या मंत्रिपदाच्या माध्यमातून साहेब अहमदपूर, चाकूर तालुक्यातील जे काही विकास कामं आहेत त्या सगळ्यांना ते निश्चितच भरीव निधी देतील. आमचा महाविद्यालयाचा विषय आहे, महाविद्यालयसुद्धा आम्ही ग्रँटच्या प्रतीक्षेत आहेत आणि निश्चितच शासन स्तरावर, महाराष्ट्र स्तरावर, महाराष्ट्रातले जेवढे महाविद्यालय जे नॉन ग्रँट बेसिसवर आहेत, कुठं ना कुठे त्याचा पाठपुरावा करून आम्हाला निश्चित न्याय भेटेल असं आम्हाला वाटतं.
मी प्राध्यापक सुधीर पोद्दार, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून सध्या लातूर जिल्ह्यात कार्यरत असून आत्ताच महायुतीने विधानसभेत झालेल्या निवडणुकीत घवघवीत यश संपादन केलं. या यशामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार तर मित्रपक्षाचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार निवडून आले. यात आपल्या जिल्ह्यातील अहमदपूरमधून निवडून आलेले श्री बाबासाहेबजी पाटील, ज्यांनी आताच एक नवीन रेकॉर्ड पण केला की सलग दोन वेळेस ते विधानसभेवर निवडून आले. एकूणात ते तिसऱ्या टर्मनुसार यावेळेस त्यांचा दावा होताच मंत्रिपदाचा आणि त्यानुसार राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा श्री अजित पवार साहेबांनी त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून संधी दिली महाराष्ट्रात काम करण्याची. या संधीचा उपयोग करून लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा धर्म म्हणून आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब संपूर्ण जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करतील. जसा आपण पाहिला की बनसोडे साहेबांच्या काळात उदगीरचा विकास झाला, तसंच येणाऱ्या पाच वर्षात अहमदपूरचा पण खूप मोठ्या प्रमाणात विकास होईलच. सोबत लातूर जिल्ह्यामधील औसा, रेणापूर किंवा इतर अजून जे काही अविकसित भाग म्हणून ओळखला जातो त्यांचाही विकासासाठी आदरणीय बाबासाहेबजी पूर्ण जिल्ह्याला सहकार्य करतील असे आम्ही युतीचा धर्म म्हणून त्यांच्याकडे मागणी पण करू आणि संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीने बाबासाहेबांचं मी अभिनंदनही करतो.